आता आपण आहोत देगलूर येथील तहसील कार्यालयामध्ये. अनेकांची तक्रारी आहेत पुरवठा विभागाच्या संदर्भात. अनेक गावकऱ्यांना अन्नधान्य मिळावं या हेतूनं या विभागाच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या जातात, परंतु सर्वसामान्य माणसाला ही योजना त्यांच्या पोहोचते का हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. अनेक राशन वाटप करणाऱ्या दुकानदाराकडूनही मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केल्याचे आरोपसुद्धा या तालुक्यात आहेत. लिंगणकेरूरमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा गैरव्यवहार, हा गैरप्रकार चालू असल्याच्या संदर्भात गावकऱ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. देगलूर तालुक्यातील राशन दुकानदाराचा गैरप्रकार, गावकऱ्यांची तहसीलदाराकडे तक्रार. देगलूर तालुक्यातील राशन दुकानदाराकडून मोठ्या प्रमाणात गैरप्रकार होत असल्याची गंभीर तक्रार गावकऱ्यांनी केली आहे. या प्रकरणात दुकानदार मृत व्यक्तीच्या नावावरून धान्य उचलत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात असे नमूद केले आहे की दुकानदार लोकांना धान्याची पावती देत नाही, तसेच लाभार्थ्यांच्या नावावरून योग्य धान्य वितरित न करता स्वतः त्याचा गैरवापर करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. हा प्रकार तातडीनं थांबवावा आणि दोषी दुकानदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी तहसीलदाराकडे केली आहे. निवेदन देताना विनाजी जाधव, दीनानाथ शेटवाड, शहाजी जाधव, बालाजी कदम, सुरेश सरडे, जयराम कदम, पांडुरंग कांबळे, भीमराव कांबळे, अनिल वाघमारे, सुनील कदम, गोपाल जाधव, मारोतराव पाडवे, बाबाराव डावरे, देवराव डावरे, वैभव कदम, रामदास चव्हाण उपस्थित होते. गावकऱ्यांनी दिलेल्या या तक्रारीमुळे संबंधित राशन दुकानदाराच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभे राहिले असून प्रशासन कोणती पावले उचलते याकडे जनतेचं लक्ष लागलं आहे. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.